नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नवी मुंबई मनपा महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस मध्ये जी परीक्षा होणार आहे याचा इथून संपूर्ण माहिती जी ऑफिशियली पीडीएफ आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. नुकतीच जाहिरात काल जी आलेली आहे ती पेपरमध्ये होती, आज जे दिलेलं आहे यामध्ये पात्रता काय असणार आहे, वयोमर्यादा किती, कोणाला फॉर्म भरता येणार आहे, तसेच वेतन किती राहणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, तसेच कोणत्या पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, याची इत्थंभूत सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, एकूण जे पद आहेत तसे आपण फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक बघणार आहोत. सहाशे वीस पदाकरिता ही जाहिरात आहे. यामध्ये याकरिता अकॅडमीमध्ये नवी मुंबई मनपा बॅच दोन हजार पंचवीस स्टार्ट करण्यात येणार आहे उद्यापासून. यामध्ये जे पद आहेत G N M, staff nurse, A N M, M P W आहे, मल्टीपर्पज वर्कर, पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माण अधिकारी आहे, लिपिक, आहार तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक महिला या सर्व पदाकरिता सेपरेट बॅच असणार आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच सुरू झालेली आहे. फक्त दोन हजार रुपयामध्ये तुम्हाला ऑफर मध्ये ही बॅच जॉईन करता येणार आहे. गुढीपाडव्याची ऑफर चालू आहे. यामध्ये तांत्रिक विषयाचा तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव असणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्व विषय टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स दिले जाणार आहेत मोफत स्वरूपामध्ये. याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाणार आहे. ओके, आपला जास्त वेळ न घेता जी ऑफिशियली ऍडव्हर्टाइजमेंट पब्लिक झालेली आहे बघूया आपण काय. यामध्ये महाराष्ट्र शासन सामाजिक जी जाहिरात आहे ते बघूया आता. नवी मुंबई महानगरपालिका यामध्ये नवी मुंबई महानगरपालिका सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस ला जी जाहिरात काल आज प्रसिद्ध झालेली नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये आपण बघू शकता नवी मुंबई मनपाच्या आस्थापनेवरील गट क आणि गट ड मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे पदांची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. उद्यापासून अर्ज भरता येणार आहे. त्याची लिंक पण आपण टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिली जाणार आहे. प्रस्तुत जाहिरातील पदे ही प्रशासकीय असणार आहेत. सेवेतील अभियांत्रिकी सेवा असेल, तांत्रिक टेक्निकल सेवा असेल, लेखा व वित्त, उद्यान विभाग, सार्वजनिक आरोग्य विभागामधील तसेच निम वैद्यकीय इत्यादी सेवेमधील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदर जाहिरातीमधून गट क आणि गट ड मधील एकूण सहाशे वीस पदं भरली जाणार आहेत. याचा अर्ज करण्याचा कालावधी असणार आहे अठ्ठावीस तीन म्हणजे उद्यापासून अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून ते अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. या वेबसाईटला भेट द्या. वेबसाईट वरती जे लिंक आहे W W dot N double M C dot government dot in या संकेतस्थळावरती रात्री बारा वाजेपर्यंत तुम्हाला अकरा मे पर्यंत ही सवलत उपलब्ध असणार आहे फॉर्म भरण्याची. रिक्त पदांचा खालील तपशील आपण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला काय असणार आहे, पात्रता, अभ्यासक्रम, वयोमर्यादा. वयोमर्यादा किती आहे सांगूया, एक मिनिट बघा. ओपन करिता अठरा ते अडोतीस, किती अठरा ते अडोतीस, आणि जर कॅटेगरी मध्ये असतील स्टुडंट तर त्यांच्याकरिता अठरा ते त्रेचाळीस वयो मर्यादा असणार आहे. परत यामध्ये माजी सैनिक असाल, अंशकालीन असेल, दिव्यांग या उमेदवारांकरिता वयोमर्यादा अजून पाच वर्षे शिथिल सेम करण्यात आलेली आहे. हे वयोमर्यादा संदर्भात तुम्हाला अगोदर सांगितलेले आहे, जाहिरात किती पदाचे, किती कोणते पद आहेत हे झालेलं आहे. त्यानंतर वयोमर्यादा झालेली आहे, पात्रता बघणार आहोत आणि अभ्यासक्रम आपण या व्हिडिओमध्ये आता नेक्स्ट बघणार आहोत. ओके, यामध्ये बायोमेडिकल इंजिनियरचं पद आहे एक, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता बायोमेडिकल इंजिनियर जे आपले महत्वाचे आहेत आपल्याकरिता. यामध्ये जीएनएम स्टाफ नर्स, ज्याला आपण nurse midwife, general nurse midwife असं बोलतो, एस थर्टी नुसार तुमचं पात वेतन असणार आहे. वेतन पण सांगितलेलं आहे थंबनेलला, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे पर्यंत तुमचं शेवटचं पेमेंट असणार आहे. याच्या सर्वात जास्त जागा म्हणजे सहाशे वीस पैकी एकशे एकतीस पदाच्या एकशे वीस एकशे एकतीस पदाच्या ज्या जागा आहेत त्या जीएनएम च्या आहेत, म्हणजे general nurse midwife male and female करिता दोघांकरिता हे पद आहे, फॉर्म भरू शकता. ओके, आपण एकदम निवांत तुम्हाला माहिती देतोय हळूवारपणे, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती योग्यरित्या समजली पाहिजे. त्यानंतर आहे जे महत्वाचं पद आपल्याकरिता सरळ सेवेचं आहार तंत्रज्ञ आहे, एकच पद आहे याच्याकरिता. औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी याचं एस टी नुसार पेमेंट असणार आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत तुमचं पेमेंट राहणार आहे. याच्यामध्ये वाढ पण होईल नंतर वेतन आयोग नवीन लागू झाल्यानंतर. बारा पद आहेत एकूण. त्यानंतर आरोग्य सहाय्यक महिला एस टी एन नुसार बारा पदे आहेत, याचे पण सेम पेमेंट आहे एकोणतीस हजार दोनशे बेसिक पेमेंट. त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, पशुधन पर्यवेक्षकच्या एस एट नुसार वेतन श्रेणी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर, एकूण पदे दोन आहेत. ठीक आहे, दोन पदा आपण कॅटेगरी वाईज पण बघणार आहोत संपूर्ण. त्यानंतर आहे ऑक्झलरी नर्स मिडवाईफ एएनएम च्या अडतीस जागा आहेत. ओके, भरमसाठ आहेत, भरपूर जागा आहेत, त्यामुळे याचं पेमेंट असणार आहे सेमच एस एट नुसार पेमेंट स्ट्रक्चर एस एट पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. त्यानंतर आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप M P W multipurpose worker male and female दोघांकरिता चालते हे पद आहे, फॉर्म भरू शकता. एस एट नुसारच पेमेंट असणार आहे. एकावन्न पद आहेत एमपीडब्ल्यू चे, म्हणजे खूप सारे पद आहेत. ओके, त्यानंतर आहे महत्वाचं आपल्याकरिता लिपिक टंकलेखक, ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, लिपिक टंकलेखकचे एकशे पस्तीस आहेत. ओके, जीएनएम चे बघितले आपण, जीएनएम आणि लिपिक टंकलेखक सोबत सारखे पद आहे एकशे एकतीस आणि एकशे पस्तीस. त्यानंतर कक्षसेविका आया, कक्षसेवक, वार्ड बॉय याचे अठ्ठावीस आणि एकोणतीस पद आहेत. ओके, यांचं पेमेंट आहे एस वन नुसार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत पेमेंट स्ट्रक्चर राहणार आहे. ओके, पूर्ण आपण एकतीस पदाकरिता जे वेगवेगळे पद आहेत, एकूण पदे सहाशे वीस आहेत, त्याचा आपण सर्व बघितलेलं आहे, कोणत्या पदाकरिता जाहिरात आहे, त्याचं पेमेंट स्ट्रक्चर आणि एकूण संख्या पदाची. तर याचा अर्ज दिनांक तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे उद्यापासून चालू होणार आहे, अठ्ठावीस तारखेपासून ते अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. परीक्षेचा दिनांक जे आहे ते तुम्हाला कधी असणार आहे उपलब्ध, परीक्षा सात दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट दिले जाणार आहे संकेतस्थळावरती. पुढची माहिती बघूया आपण. परत आकारण्याचं शुल्क तुम्हाला फॉर्म भरण्याकरिता ओपन करिता खुला प्रवर्ग एक हजार रुपये पैसे लागणार आहे, पेमेंट करावं लागणार आहे. आणि खुला मागास प्रवर्ग तसेच अनाथ प्रवर्गाकरिता नऊशे रुपये. परीक्षा दिनांक, वेळ, केंद्र, प्रवेश सत्रामध्ये प्रवेशपत्रामध्ये नमूद केलं जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्यायची आहे. ओके, डॉक्टर कैलास शिंदे आयुक्त तसेच प्रशासक नवी मुंबई महानगरपालिका यांच्या सहीनिशी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जे विद्यार्थी वयोमर्यादा शिथिलता असेल, निवड पद्धत असेल, सर्वसाधारण सूचना, अटी शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणावर तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम हे संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे, ते आपण बघणार आहोत. जे पात्र उमेदवार ठरतायत, ज्यांच्याकडे कोर्स कंप्लीट आहे ते बघूया आपण, ते सर्व उमेदवार फॉर्म भरू शकणार आहात. तर सुरुवातीला बघूया आपण फर्स्ट जे आपल्याकरिता महत्वाचं आहे.
उद्यान अधीक्षक यामध्ये बघा ज्या जागा आहेत एक, परंतु याकरिता मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची पदवी बीएससी हॉर्टिकल्चर असेल, ॲग्रिकल्चर, बॉटनी, फॉरेस्ट्री पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील जर पदवी तुमची उत्तीर्ण असेल, तुम्ही जर असाल तर तुम्हाला उद्यान अधीक्षक म्हणून फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर मरा महत्वाचा ज्याकरिता आपण वाट बघत होतो एवढ्या वेळाकरिता सकाळपासून कधी ऑफिशियली नोटिफिकेशन येते जाहिरातीचं, यामध्ये कोणतं पद आहे हे वैद्यकीय समाज, ठीक आहे, हे आपल्याला कामाचं नाहीये. महत्वाचं आहे staff nurse, nurse midwife, जीएनएमच्या ज्या जागा आहेत एकशे एकतीस, भरपूर जागा आहेत. वेतन श्रेणी एस थर्टी नुसार तुम्हाला सांगितलेलं आहे. कॅटेगरीनुसार जर जागा बघायला गेला आपण तर अनुसूचित जातीकरिता तेरा आहेत, जमातीकरिता दहा, व्हीजेला दोन जागा आहेत, एनटीसी ला दोन, एनटीडी ला दोन जागा आहेत. त्यानंतर भीमा प्रला एक, ओबीसी करिता एकोणतीस जागा आहेत. त्यानुसार तुम्ही डिस्ट्रीब्युशन बघू शकता. पीडीएफ आपण टेलिग्राम चॅनलला टाकणार आहोत. एसईबीसी ला तेरा आहेत, ईडब्ल्यू एस ला तेरा आणि खुला प्रवर्ग सेहेचाळीस. अशा परत महिला उमेदवार असतील, सर्वसाधारण राखीव प्रवर्ग असतील, वेगवेगळे अंशकालीन खेळाडू, प्रकल्पग्रस्तांना आहेत, भूकंपग्रस्त, अनाथ, दिव्यांग यांच्याकरिता पण जागा आहेत. सर्वात महत्वाचं जे आहे आपल्याला फॉर्म कोण भरू शकतं, शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे तर या ठिकाणी मान्यताप्राप्त विद्यापीठाची बीएससी नर्सिंग विषयाची पदवी उत्तीर्ण केलेले विद्यार्थी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाची शालांत प्रमाणपत्र परीक्षा एच एस सी उत्तीर्ण, तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचे जनरल नर्सिंग मिडवाईफ वायफरी या विषयाची पदविका उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्यासोबतच परिचारिका म्हणून शासकीय किंवा निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयामधील संबंधित विषयातील किमान दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी लिमिटेशन नाहीये. लिमिटेशन म्हणजे तुम्हाला प्रायव्हेट सेक्टरमध्ये जरी तुम्ही गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट प्लस प्रायव्हेट सेक्टरमध्ये निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर दोन वर्ष काम केलेलं असेल तर त्याचा तुम्हाला अनुभवाचा प्रमाणपत्र लागणार आहे. त्यासोबत महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान, मराठी भाषेचं ज्ञान म्हणजे तुम्हाला दहावीचा बोर्ड सर्टिफिकेट लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पद आहे महत्वाचं, जीएनएम झालेला आहे, सांख्यिकी सहाय्यक नकोय, महत्वाचं आपल्याला जे तुमच्याकरिता आहे पुढचं आहार तंत्र तंत्रज्ञ, आहार तंत्रज्ञ घटकामध्ये एकूण जागा एक आहे. याच्याकरिता फूड टेक्नॉलॉजी मान्यताप्राप्त विद्यापीठाची फूड अँड न्यूट्रिशन विषयासह बीएससी पदवी किंवा न्यूट्रिशन अँड डायटिशियन मधील पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असलेला उमेदवार फॉर्म भरू शकतो. तसेच त्याला सेम खाजगी किंवा सरकारी रुग्णालयामध्ये संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. तसेच मराठी भाषेचे ज्ञान पण त्यांच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं पद आहे ज्याचं औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी. ओके, याचे एकूण जे पद आहेत बारा पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. फार्मासिस्ट छान सॅलरी आहे चांगली आणि बऱ्याच दिवसापासून ही वाढ वाढ आपण बघत होतो. याची जी शैक्षणिक अर्हता आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची B Pharm bachelor of pharmacy पदवी उत्तीर्ण, तसेच महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलच्या नोंदणी प्रमाणपत्र ऍक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस नुसार वैद्य नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव तसेच मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. ओके, त्यानंतर पुढचं बघूया आपण आरोग्य सहाय्यक महिला. ओके, नवीन पद आहे फक्त महिलांकरिता. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तुमचे पेमेंट असणार आहे. एकूण जागा बारा आहेत. यामध्ये प्रत्येक कॅटेगरी ओपन करिता दो तीन आहेत, ईडब्ल्यू एस ला एक, एसईबीसी ला एक आहे, ओबीसी साठी दोन जागा आहेत राखीव, एनटीबी ला एक आहे, व्हीजे ला एक आहे, एससी आणि एससी करिता दोन आणि एसटी करिता एक जागा आहे. तर याचा आपण बघूया आता पात्रता, कोण फॉर्म भरू शकतं, कोणत्या महिला, फक्त महिलांकरिता आहे पण आरोग्य सहाय्यक महिला. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण, म्हणजे ज्यांचं बारावी सायन्स झालेले आहे त्या महिला फॉर्म भरू शकतात. संबंधित विषयातील कामाचा किमान दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. मराठी भाषेचं ज्ञान किंवा निवडीनंतर तुम्हाला बारा महिन्यांचा प्रशिक्षण पाठ्यक्रम आरोग्य सहाय्यक महिलाचं बघतोय ना आपण, हा तर एमपीडब्ल्यू बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम एमपीडब्ल्यू किमान दोन वर्षात उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघूया आपण. महत्वाचं आहे आपल्याकरिता जे पद पशुधन पर्यवेक्षक गट क आहे, याच्या दोन जागा आहेत, परंतु दोन जागा कोणाकरिता आहेत बघा, दो एक जागा खुला प्रवर्ग राखीव अराखीव आणि एक जागा आहे अनुसूचित जातीकरिता एससी करिता एक आहे. ओके, तर याचा जे क्रायटेरिया दिलेला आहे शैक्षणिक अर्हता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचे आहे, म्हणजे बारावी उत्तीर्ण, तसेच मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुसंवर्धनाची पदविका पदविका डिप्लोमा गरजेचा आहे. तसेच शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी नामवंत संस्थेतील संबंधित विषयातील कामाचा दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आपल्याला असणे गरजेचं आहे. ओके, त्यानंतर पुढे दिलेलं आहे ज्याची आपण वाट बघताय auxiliary nurse midwife A N M च्या पदाचा एस नुसार पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत तुमचं पेमेंट स्ट्रक्चर असणार आहे. एकूण जागा आहेत अडोतीस, ओपन करिता चौदा आहेत, त्यानंतर ईडब्ल्यू एस ला चार, एसईबीसी ला चार आहेत, ओबीसी ला चार जागा आहेत, त्यानंतर एनटी बी ला एक आहे, एनटीसी ला दोन आणि एनटीडी ला एक जागा राखीव आहे. आणि अनुसूचित जाती एससी करिता आठ जागा आहेत, आठ मध्ये सर्वसाधारण चार, महिलांना दोन आहेत, माजी सैनिकला एक आहे. ओके, तुम्ही बघू नंतर बघू शकता. याचा आपण बघूया दिव्यांगाकरिता या दोन जागा आहेत राखीव, कोणता दिव्यांग, अस्थिव्यंगांकरिता.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची म्हणजे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेली असणे गरजेचं आहे. त्या त्या कोणी जीएनएम पदाकरिता शासन मान्य संस्थेचा एएनएम चा अभ्यासक्रम तुम्ही पूर्ण करणे गरजेचं आहे. एएनएम करिता फक्त महिलाच पात्र ठरतात, जीएनएम करिता महिला आणि पुरुष दोन्ही पण. ओके, याचा तुम्ही कन्सेप्ट क्लिअर करा अगोदर. त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणे गरजे गरजेचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन गरजेचं आहे. दहावी उत्तीर्ण प्लस दहावी नंतर तुमचा एएनएम चा अभ्यासक्रम कोर्स कंप्लीट झालेला असायला पाहिजे. त्यानंतर आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याच्या जागा एकावन्न आहेत, एमपीडब्ल्यू जे पद आहे महत्वाचं टेक्निकल पद आहे. एस एट नुसार पंचवीस हजार पाचशे बेसिक पेमेंट आहे. एकूण जागा एकावन्न, यामध्ये एससी करिता सात, एसटी करिता तीन आहेत, विजयला एक जागा आहे, एनटीबी एक, एनटीसी ला दोन जागा आहेत, एनटीडी ला एक आहे, विमाप्रला एक, ओबीसी करिता दहा जागा राखीव आहेत, एसईबीसी ला पाच, ईडब्ल्यूएस ला पाच आणि खुला प्रवर्गाला पंधरा, ओपन करिता पंधरा जागा आहेत. याचा आपण आता पात्रता बघूया. यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि शैक्षणिक माध्यमिक शालांत म्हणजे एच एस सी परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. बारावी परीक्षा उत्तीर्ण, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. कशाकरिता एमपीडब्ल्यू. आणि परत एकदा दिलेलं आहे त्यांनी बाद निवडीनंतर तुमची निवड झाल्यानंतर बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम एमपीडब्ल्यू चा दोन वर्ष तुम्ही उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. एमपीडब्ल्यू च्या ज्या पोस्ट आहेत एकदा बघून घ्या तुम्ही सर्वजण. एकूण पद एकावन्न आहेत, भरपूर पद आहेत. त्यानंतर जे आपण बघितलेले आहेत संपूर्ण पदाकरिता एएनएम जीएनएम झालेला आहे, एमपीडब्ल्यू झालेला आहे. ठीक आहे, उद्यान सहाय्यक, ठीक आहे, लिपिक टंक टंकलेखक बघूया आपण. एकूण जे पद आहे टोटल एकशे पस्तीस जागाकरिता जाहिरात आहे क्लर्कची. याचा आता विभागनीय तुमचं जे आहे कॅटेगरीनुसार तुम्ही जागा बघून घ्या. मान्यप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी म्हणजे आर्ट, कॉमर्स, सायन्स कोणतीही पदवी उत्तीर्ण, त्यासोबत मराठीचं किमान थर्टी, मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी की काय दिलेलं व दिलेलं आहे, व म्हणजे दोन्ही सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. Both typing certificate Marathi and English, Marathi भाषेचे ज्ञान असणे गरजेचं आहे. याचं क्रायटेरिया फक्त पदवी आणि मराठी आणि इंग्लिशचं टायपिंग सर्टिफिकेट असणे गरजेचं आहे. ओके, हे संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे, जेवढे जेवढे पद आहेत त्या संदर्भात. पुढचा माहिती देऊया आपण, जे तुम्हाला सांगितलेले आहे गुढीपाडव्यानिमित्त जे ऑफर चालू आहे, तुम्हाला यापैकी कोणतीही बॅच एएनएम जीएनएम असेल, पशुसंवर्धन, एमपीडब्ल्यू, त्यानंतर महिला सहाय्यक, आरोग्य सहाय्यक महिला आहे, औषध निर्माण अधिकारी, आहार तंत्रज्ञ, कोणतीही बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये जॉईन करता येणार. यामध्ये तांत्रिक विषयासहित बॅच असणार आहे, फक्त तांत्रिकची पण आहे आणि तांत्रिक विषयासहित सर्व विषय मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके. ओके, तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे. ओके, व्हॉट्सअप केली जाणार आहे. गुढीपाडव्याची ऑफर आहे आणि ऑफर मध्ये देत. त्यासोबत एएनएम जीएनएमचा तांत्रिक विषयासहित आणि फार्मसिस्ट ऑफिसर ची एक एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या चार दिवसामध्ये ही बॅच स्टार्ट होणार आहे तांत्रिक विषयासहित. तर याकरिता आपल्याला कॉल करायचा आहे. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे. आणि अभ्यासक्रमाचा जो व्हिडिओ आहे तो नेक्स्ट होणार आहे. कोण नेमकं कागदपत्रे कोणती लागणार आहेत, अभ्यासक्रम प्रत्येक पदाचा काय आहे, त्यामध्ये तुम्हाला सेपरेट माहिती दिली जाणार आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.